श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी महाराजांवर आपला पूर्ण विश्वास आहे आणि स्वामींची सेवा आपण नित्यनियमानं करत असतो. आपण जर स्वामी महाराजांना मनापासून हाक मारली तर ते आपल्यासाठी नेहमी धावूनच येतात. आपण जर स्वामी महाराजांना मनापासून आपली एखादी समस्या, एखादी गोष्ट सांगितली तर ती गोष्ट, ती समस्या स्वामी महाराज ऐकतच असतात. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्तावर अगदी आईसारखी माया करतात. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना कधीच संकटामध्ये एकटं सोडत नाही, त्यांच्या पाठीशी कायम भक्कमपणे उभे राहतात. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला स्वामींच्या सेवेचा अनुभव येतच असतो. स्वामी समर्थ महाराजांच्या लीला अगाध आणि अपरंपार आहेत, त्याबद्दल आपण काय बोलणार. बऱ्याच लोकांना, बऱ्याच भक्तांना स्वामींच्या सेवेची प्रचिती कायम येते. या कलियुगात स्वामी समर्थ महाराजच आहेत जे आपल्याला प्रत्येक संकटामधून बाहेर काढत असतात, आपले दुःख दूर करतात. तर अशाच आपल्या समस्या, संकट, अडचणी, दुःख दूर करण्यासाठी रोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला स्वामींचे हे शब्द 11 वेळा बोलायचे आहे. स्वामी समर्थ महाराजांचे हे शब्द जर तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी 11 वेळा बोललात तर यामुळे कितीही मोठं संकट हे तुमच्यावर आलेलं असू द्या, तुम्ही कितीही मोठ्या अडचणीमध्ये असू द्यात, कितीही मोठं दुःख संकट तुमच्या घरावर जर आलेलं असेल तर त्या संकटातून, दुःखातून तुम्ही 100% मुक्त व्हाल. स्वामी समर्थ महाराजांची कृपाही तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्यावर आलेलं संकट स्वामी महाराज दूर करतील. तर असे कोणते स्वामींचे दोन शब्द आहेत की जे रोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला बोलायचे आहेत, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. अगदी साधा सोपा असा हा उपाय आहे. आपण अगदी 5 मिनिटांमध्ये सुद्धा हा उपाय आपण करू शकतो आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला कशाचीच गरज लागत नाही. अगदी झोपण्यापूर्वी 5च मिनिटांमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. झोपण्यापूर्वी 5 मिनिट आधी तुम्हाला हे स्वामी समर्थ महाराजांचे शब्द बोलायचे आहेत. तर कोणते आहेत हे शब्द हेच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आणि त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण होतील. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याची स्वामी महाराजांवर अतूट अशी श्रद्धा आहे आणि पूर्ण विश्वाससुद्धा आहे. पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो. एक अतूट असा विश्वास आपल्या प्रत्येकाला असतो की स्वामी समर्थ महाराज आपल्यासोबत कायम आहेत आणि ते आपल्यासोबत कायम उभे राहतात.
जसा एका लहान बाळाचा आपल्या आईवर पूर्णपणे विश्वास असतो, तसाच प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याचा स्वामींवर अतूट असा विश्वास असतो. स्वामी समर्थ महाराजांना आपण आपली प्रत्येक गोष्ट सांगत असतो, आपली सुखदुःख सांगत असतो आणि स्वामी समर्थ महाराज आपली सगळी गोष्ट, प्रत्येक सुखदुःख ऐकत असतात. कारण स्वामी समर्थ महाराज आपली आई आहे आणि तितकेच मायाळू आणि दयाळूसुद्धा स्वामी महाराज आहेत. स्वामी महाराज आपल्यासाठी सर्वस्व आहे. आपले माता पिता बंधू सखा सर्व काही स्वामी महाराजच आपल्यासाठी आहेत आणि स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्तावर सारखंच प्रेम करतात. भलेही आपण स्वामी महाराजांची तोडकी मोडकी अगदी 5 मिनिटांची जरी सेवा केली तरीसुद्धा त्या सेवेने स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्यासोबत कायम राहतात. स्वामी समर्थ महाराजांसारखी माया आपल्यावर कोणीही करू शकत नाही आणि म्हणून स्वामी महाराजांची आपण कोणतीही केलेली सेवा कधीच वाया जात नाही. आपण केलेल्या प्रत्येक सेवेचे फळ हे आपल्याला स्वामी महाराज अगदी व्याजासकट परत करत असतात. आपण केलेल्या एक एक क्षणाची परतफेड स्वामी महाराज आपल्याला देत असतात आणि म्हणून आपण प्रत्येकाने दिवसातील 5 मिनिटं तरी स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली पाहिजे. आपल्या दिवसातील 5 मिनिटं स्वामी समर्थ महाराजांना आपण दिलेच पाहिजेत. यामुळे स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला काही मागण्याची वेळ येणारच नाही. स्वामी समर्थ महाराजांकडे काहीही मागण्यापेक्षा आपण फक्त स्वामी समर्थ महाराजांची 5 मिनिटाची का होईना सेवाही केली पाहिजे. यामुळे स्वामी महाराज आपल्यासाठी जे योग्य आहे ते आपल्याला नक्कीच देतात. तर आपल्या आयुष्यातील समस्या संकट दूर होण्यासाठी रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामी समर्थ महाराजांचे हे 2 शब्द, हे 2 वाक्य आपल्याला बोलायचे आहेत. तर हे शब्द आपल्याला केव्हा बोलायचे आहेत, तर संध्याकाळी आपलं जेवण झाल्यानंतर, घरातलं सगळं आवरून झाल्यानंतर जेव्हा आपण रात्री झोपायला जातो तर तेव्हा झोपण्यापूर्वी हे 2 शब्द आपल्याला बोलायचे आहेत. अंथरुणात गेल्यानंतर झोपण्यापूर्वी तुम्हाला फक्त 11 वेळा हे शब्द बोलायचे आहेत आणि हे शब्द असे आहेत: अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर हे शब्द तुम्हाला बोलायचे आहेत आणि हे शब्द कशातले आहेत तर तारक मंत्रातील हे शब्द आहेत. तारक मंत्र हा तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे, तर त्या तारक मंत्रातीलच हे शब्द आहेत. दिवसभराच्या धावपळीमध्ये तुम्हाला कुठलंही टेन्शन आलं असेल, कुठलंही संकट तुमच्यावर आलेलं असेल, कुठलंही कर्जाचं टेन्शन तुम्हाला असेल किंवा तुमच्या घरासंबंधित तुम्हाला काही टेन्शन असेल किंवा तुमच्या मुलांसंबंधित तुम्हाला काही चिंता सतावत असेल किंवा तुम्ही नोकरी करत असाल त्या नोकरीसंबंधित काही चिंता तुम्हाला सतावत असेल, तर जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तर तेव्हा तुम्हाला अंथरुणावर गेल्यावर फक्त 11 वेळा हे शब्द, हे वाक्य बोलायचं आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
तर हे वाक्य तुम्हाला अगदी पूर्ण मनाने, श्रद्धेने आणि भक्तिभावाने हात जोडून 11 वेळेस म्हणायचं आहे. आणि हे वाक्य, हे शब्द जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा अंथरुणावर बसून तुम्हाला दोन्ही हात जोडायचे आहेत आणि तुमची दोन्ही डोळे तुम्हाला बंद करायचे आहेत आणि तुमच्या डोळ्यांसमोर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो आणायचा आहे. आणि आपल्या मनामध्ये कुठलीही चिंता न ठेवता पूर्ण एकाग्र मनाने, शांत चित्ताने हे शब्द, हे वाक्य 11 वेळेस आपल्याला बोलायचं आहे. हे शब्द जर बोलायला तुम्ही सुरुवात केली तर तुमच्या डोक्यावर कितीही टेन्शन असेल, कितीही चिंता तुम्हाला असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर ही चिंता तुम्हाला राहणारच नाही, ही चिंता तुम्हाला सतावणार नाही. इतकी शक्ती, इतकी ताकद या वाक्यामध्ये आहे. फक्त आपण आपल्या मनामध्ये कुठलीही शंका न आणता पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय करायचा आहे. आणि या पद्धतीने जेव्हा तुम्ही हे वाक्य बोलाल तर याचा तुम्हाला 100% फायदा हा नक्कीच होईल. कारण स्वामी महाराजच आहेत की जे अशक्य गोष्ट शक्य करू शकतात. स्वामी महाराजांना अशक्य असं काहीच नाही. स्वामी समर्थ महाराज सगळं काही बघत असतात. आणि म्हणून आपलं सगळं काही आवरून झाल्यानंतर रात्री आपण अंथरुणात गेल्यानंतर आपल्या डोक्यातले सगळे काही विचार, सगळी काही चिंता आपल्याला थांबवायची आहे आणि हे शब्द बोलायचे आहेत. हे वाक्य 11 वेळेस बोलण्यासाठी आपल्याला फक्त 5च मिनटं लागतील आणि यासाठी दुसरं काहीच साहित्य आपल्याला लागणार नाही आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने हा उपाय केला पाहिजे. या वाक्यामध्ये खूप मोठी ताकद आहे, खूप मोठी शक्ती आहे आणि तीच शक्ती या वाक्यामुळे आपल्यामध्ये सुद्धा उतरते. हे वाक्य खरंच चमत्कारिक आहे आणि तुम्ही सुद्धा रात्री झोपण्यापूर्वी हे वाक्य बोलाल तर याचे चमत्कार तुम्हाला सुद्धा नक्की दिसून येतील. या दोन वाक्यांमध्ये इतकी मोठी ताकद आहे की यामुळे आपलं संपूर्ण जीवनच बदलू शकतं. आपण कितीही मोठ्या दुःखामध्ये किंवा संकटामध्ये जरी असलो तरीसुद्धा त्या संकटातून, त्या दुःखातून स्वामी समर्थ महाराज आपल्याला बाहेर काढतात. आपण फक्त स्वामी महाराजांची रोज सेवा करायची आहे आणि 5 मिनटं का होईना स्वामी महाराजांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. स्वामी महाराजांना आपण कधीही विसरायचं नाही आहे. आपण फक्त आपल्या रोजच्या जीवनातील, रोजच्या दिवसातील 5 मिनटं स्वामी समर्थ महाराजांना द्यायची आहेत. या 5 मिनिटांचं सोनं स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्याचं नक्की करतील आणि तुमचं आयुष्य नक्कीच बदलतील. आणि म्हणून जरी दिवसभरामध्ये तुम्हाला इतर काहीच करता येत नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही स्वामींचे हे शब्द, हे वाक्य नक्की बोला आणि याचा अनुभवसुद्धा नक्की घ्या. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.